इकडे बघा, आता भजन चालू आहे पालखीबरोबर. तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर कशात तुम्ही, मजेत ना? तर मी तेजस मेस्त्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, आज तारीख आहे तेवीस चार दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, आज आहे हनुमान जयंती, हनुमंताचा जन्म उत्सव. तर मित्रांनो, सर्वांना हनुमान जयंतीच्या व हनुमान उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून. सो मित्रांनो, आता वाजलेत सव्वा सहा झालेले आहेत, कीर्तन चालू आहे. तो जाऊया आता मंदिरामध्ये, आता हनुमंताचा जन्मोत्सव होईल. तो चला जाऊया मंदिरामध्ये. तर मित्रांनो, कीर्तन झालं की नंतर हनुमंताची पालखी बाहेर पडेल. सो आज मजा येणार आहे व्हिडिओ बघायला. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, नक्की आवडेल तुम्हाला. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आता जाऊया डायरेक्ट मंदिरामध्ये.
सूर्योदयाच्या वेळेला चैत्रे मासे शीतपक्षे पौर्णिमास्यां शनैश्चरे अंजन्यां वायुतो जातः परमात्मा स्वयं. या नगरातल्या सगळ्या सुवासिनींनी या बाळाला आपल्या मांडीवर घेतलंय.
सगळ्या सुवासिनी त्या नगरामधले निवसंती यस्य रौनी ब्रह्मकटाः यथावकाशेन चित्रं सहरिष्यते पंचवितस्त्रित प्रमाण तांडोले. आल्या सुवासिनी त्या बहुभरती कुंकुमेची धवधवती सुरवर वर्षती सुमुखे विमुदाचे वदन चंद्र टपटपती.
अबीर गुलाल घे, अबीर गुलाल, अगरबत्ती घेते ती. अबीर गुलाल
यांनी त्याला न्हाणी घातली. रोज न्हाणी घालण्याचा कार्यक्रम सुरू आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या सुगंधी उटणाने त्याला न्हाणी घालतायत. आपण जसे दिवाळीला अभ्यंग स्नान करतो तशी न्हाणी घालतायत. आणि बारशाचा बारावा दिवस उजाडला. सगळ्या नगरातल्या सुवासिनी एकत्र आल्या.
बरोबर.
बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, पापणीच्या पंखात झोपू दे, पापणीच्या पंखात झोपू दे, डोळ्यांची पाखरे, डोळ्यांची पाखरे, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. पुरे खेळणे आता बाळा, पुरे खेळणे आता बाळा, थांबव चाळा, थांबव बाळा, थांबव.
अवजाळा थांबव बाळा. शब्द ऐकते झोपे मधुनी, शब्द ऐकते झोपे मधुनी, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे.
याचं दर्शन कुणाला घ्यावं असं वाटणार नाही. आणि म्हणून जो तो एकामेकाला सांगतोय की बाबांनो, याच्या पायाचं दर्शन घ्या. पदवंदा पदवंदा पदवंदा
पदवंदा
सोडून सर्वै धंदा हरीचे पदवंदा पदवंदा
सोडून सर्वै धंदा हरीचे पदवंदा पदवंदा
पदवंदा बा पदवंदा
पदवंदा वा पदवंदा
सोडून सर्वै धंदा हरीचे पदवंदा पदवंदा
सोडून सर्वै धंदा हरीचे पदवंदा पदवंदा
पदवंदा बा पदवंदा
पदवंदा वा पदवंदा
पदवंदा बा पदवंदा
पदवंदा वा पदवंदा
सोडून सर्वै धंदा हरीचे पदवंदा पदवंदा
सोडून सर्वै धंदा हरीचे पदवंदा पदवंदा पदवंदा.
आणि आमचा सुद्धा हा हनुमान असाच कैवारी असावा की जसा तो समर्थ रामदास स्वामींचा होता.
अरे
म्हणून समर्थ रामदास स्वामी मुरुड देवाला म्हणतात, कैवारी हनुमान अमुचा, कैवारी हनुमान अमुचा, कैवारी हनुमान, पाठी असता तो जग जेती, पाठी असता तो जग जेती, वर काय तुमान,
मित्रांनो मारुतीचा जन्मोत्सव झालेला आहे. आता मित्रांनो पालखी निघेल बाहेर, तर पालखी सजवायची आहे. इकडे बघू शकता फुगे घेऊन आलोय. पहिले ही पालखी सजवूया आणि आता भजन पण बसलाय. सो चला पालखी आता सजवूया, त्यानंतर मग पालखी बाहेर निघेल. इकडे बघा सर्व आता भजन बसलाय, भजन चालू झालेलं आहे. सो मित्रांनो इकडे बघा भजन बसलं आमचं, इकडे बघा. आणि या साईडला पालखी सजवत आहेत. आता फुगे वगैरे लावायचे आहेत. फुगे लावून झाले की पालखी तयार होईल. इकडे महिला मंडळ बसले. आता आता भजन आता चालू झालेलं आहे. आहे मित्रांनो भजन वगैरे झालं की पालखी निघेल. तर मित्रांनो पालखी आता बाहेर पडलेली आहे. पाठी तुम्ही बघू शकता इकडे पालखी आणि सर्व आमचे मंडळी सुद्धा आहेत. पाठी भजन चालू आहे. आणि आता पालखी मित्रांनो पूर्ण जयगडला फिरून येईल. आता बाहेर पडले, आता डायरेक्ट किल्ल्यात जाईल आधी पहिले, त्यानंतर पेठवाडीत जाईल. तर किल्ल्यात आपला गणपतीचं मंदिर आहे, पहिल्या त्या मंदिरामध्ये जाईल आणि नंतर पेठवाडीत, असं करून मग डायरेक्ट मंदिरामध्ये येईल परत. तर आता माल पालखी बघा इकडे पाठीमागे तुम्हाला दाखवतो थांबा. इकडे बघा आता भजन चालू आहे पालखीबरोबर.
वाटे मने हरी हरी आवडी धरोनी वाटे मने.
इकडे बघा पालखी फुगे वगैरे कसे लावलेले आहेत बघा. सर्व महिला मंडळ आता आरती करतायत. या साईडला नगारा ताशा बघा पालखी बरोबर.
सो मित्रांनो, मी आता पोचलोय पेटवाडीतील विठ्ठल विठ्ठलाच्या मंदिरामध्ये. पालखी आता आमच्या ह्या मंदिरामध्ये येईल. इकडे बघू शकता, हे पूर्ण मंदिर आहे विठ्ठलाचं आणि इकडे सर्वांनी दर्शन घ्या विठ्ठल रखुमाईचं. पांडुरंग महाराज की जय. इकडे बघा सर्व तयारी करून ठेवले. इथे पालखी बसेल आणि पालखी आता आले तिकडे परकटवाडीमध्ये आहे ती बघा इकडे. सो मित्रांनो, इकडे आता भजन वगैरे होईल आणि पालखी मग रामाच्या मंदिरामध्ये जाईल. मित्रांनो, पालखी आली आता मंदिरामध्ये. नमस्कार मित्रांनो, दुपारनंतर डायरेक्ट आत्ता भेटतोय तुम्हाला. सो मित्रांनो, सकाळी मी पालखीजवळ होतो आणि पालखी पेटवाडी गे मध्ये गेल्यानंतर मित्रांनो मी आलो घरी अर्ध्या वाटेतून, कारण मित्रांनो मला खूप झोप आली होती. जागरण चार दिवस होते, त्याचा त्रास खूप होत होता. तर म्हटलं जाऊया घरी आणि झोपूया. तर मित्र आल्यावर मी झोपलो आणि आत्ता उठलोय मित्रांनो. सो आता मस्तपैकी फ्रेश वगैरे होऊया आणि जाऊया मंदिरामध्ये. मित्रांनो, म मंदिरामध्ये आज रामरस असणार आहे, भजन आणि रात्री कार्यक्रम असणार आहेत, लहान मुलांचे डान्स असणार आहेत. सो चला आता पटकन फ्रेश होऊया आणि जाऊया मंदिरामध्ये. चला. सो मित्रांनो, आता आलो मी मंदिराजवळ आणि मंदिरातली लाइटिंग तुम्हाला दाखवतो. इकडे बघा समोरचा गेट आहे, लाइटिंग बघा केलेली आहे मंदिराला.
तर मित्रांनो, रेकॉर्ड डान्सला सुरुवात झालेली आहे आणि सर्व मंडळी पोरं बघा स्टेजच्या पाठीमागे आहेत. मी सुद्धा स्टेजच्या पाठी आहे आणि डान्स चालू आहे. माझ्याकडे वही दिली जबाबदारी माझ्याकडे नाव लिहायला. इकडे बघा सर्व पोरं डान्स करणार आहेत. प्रॅक्टिस जोरात चालू आहे. सिद्धीचा पण डान्स आहे.